प्रेक्षक हो, महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका काही दिवसांपूर्वीच झाल्या. सुरुवातीला मुख्यमंत्री निवडीवरून नाराजी नाट्य आणि गोंधळ पाहायला मिळाला. नंतर मंत्रिमंडळ विस्ताराला विलंब झाला. मंत्रिमंडळ विस्तार झाला, पण खाते वाटप रखडलं. खाते वाटपाशिवाय नागपुर अधिवेशन पार पडलं. त्यानंतर खाते विस्तार झाला, पण पुन्हा पालकमंत्री निवडी रखडल्या. या अशा राजकीय घडामोडीमुळं उलट सुलट चर्चा रंगल्या. कुठल्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कुणाला मिळणार याकडं सर्वांच्या नजरा लागल्या होत्या. अखेर 26 जानेवारीपूर्वी पालकमंत्री निवडी झाल्या आहेत आणि या विषयालाही पूर्ण विराम मिळाला आहे. पण राज्याच्या राजकारणात एकेकाळी दबदबा असणाऱ्या Sangli ला मंत्रिपदाची संधी मिळाली नाही म्हणून सर्वच स्तरातून नाराजी असतानाच आता पालकमंत्रीपद कुणाला मिळणार याची उत्सुकता होती. आता या चर्चेलाही पूर्ण विराम मिळाला आहे, कारण उच्च तंत्रशिक्षण मंत्री Chandrakant Dada Patil यांची Sangli च्या पालकमंत्रीपदी निवड झाली आहे. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुम्ही पाहताय satyavedh. प्रेक्षक हो, राज्याच्या राजकारणात महायुतीला मोठं यश मिळालं. विशेषतः भाजपाला मिळालेल्या 132 जागा म्हणजे राज्याच्या राजकारणातला भाजपासाठीचा मोठा ऐतिहासिक विजय आहे. Sangli जिल्ह्यातल्या विधानसभा निवडणुकीतही 8 पैकी 5 जागांवर भाजपला मोठा विजय मिळाला आहे. Sangli साठी मंत्रिपद मिळावं आणि स्थानिकच पालकमंत्री मिळावा अशी जिल्ह्यातल्या जनतेची अपेक्षा असताना अपेक्षा भंग झाला आणि मंत्रिपदाची Sangli ची पाटी कोरी राहिली. आता Kolhapur चे असणाऱ्या चंद्रकांत दादांना Sangli चं पालकमंत्रीपद म्हणून पुन्हा संधी मिळाली आहे. पालकमंत्री म्हणून दादांनी यापूर्वी Sangli ची जबाबदारी सन 2014च्या मंत्रिमंडळातही पार पाडले. पदवीधर मतदारसंघाचे आमदार ते Sangli चे माजी पालकमंत्री राहिलेल्या आणि नंतर पुणे कोथरूड विधानसभेचे आमदार झालेल्या चंद्रकांत दादांचा प्रवास व्हाया पुणे ते पुन्हा Sangli असा झालाय. चंद्रकांत दादांच्या Sangli पालकमंत्री निवडीमुळे Sangli भाजपात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय, कारण दादांची काम करण्याची हातोटी आणि शांत स्वभाव सांगलीकरांना त्यांच्या प्रेमात पाडणाराच आहे. पालकमंत्री म्हणून चंद्रकांत दादांनी Sangli साठी यापूर्वी काम केलंय आणि अनेक सांगलीकरांशी, कार्यकर्त्यांशी थेट संपर्क असल्यानं Sangli च्या विकासासाठी याची मदतच होईल. चंद्रकांत दादांना पालकमंत्री म्हणून Sangli साठी नवी इनिंग सुरू करताना विकासात्मक आणि कायदा सुव्यवस्थेची अनेक आव्हानं आहेत. जिल्ह्यात वाढलेल्या गुन्हेगारीसाठी, कायदा सुव्यवस्थेसाठी मोठी पावलं उचलावी लागतील.
Sangli साठी विमानतळ, नवीन उद्योग प्रकल्प आणणं, जिल्ह्यातील पर्यटन विकासाला चालना देण्यासाठी योजना बनवणं, मूलभूत सुविधांकडे लक्ष देताना उच्च तंत्र शिक्षण मंत्री म्हणून Sangli साठी शैक्षणिक हब निर्माण करणं, Kolhapur शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र Sangli त व्हावं या आणि अशा मागण्या पूर्ततेसाठी दादांनी प्रयत्न करावेत अशी जिल्ह्यातील जनतेची अपेक्षा आहे. दरवर्षी Sangli शहरात पावसाळ्यात पुराचं पाणी शिरणार या चिंतेची टांगती तलवार सांगलीकरांच्या डोक्यावर असते. प्रत्येक वर्षी आयर्विन पुलाखालील पाण्याची पातळी वाढू लागली की मंत्र्यांचे दौरे शहरात सुरू होतात आणि विविध घोषणा करण्यात येतात, पण मूळ प्रश्नाकडं साफ दुर्लक्षच करण्यात येतं. ब्रिटिशकालीन शहराचा नकाशा पाहिल्यास आपल्याला शहरात 16 नाले असल्याचे दिसतात, पण त्यातील सध्या केवळ 3 ते 4 नालेच अस्तित्वात आहेत. याचा अर्थ अन्य नाल्यांवर अतिक्रमणं झाली आहेत, तर काहींनी नाल्याचा मूळ प्रवाह बदललाय. त्यामुळं पावसाळ्यात शहरातील रस्त्यावर पाणी साचण्यास कोणीच रोखू शकत नाही. यातूनच शेरी नाल्याचा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. मागील वेळी चंद्रकांतदादा पालकमंत्री असताना यावर निर्णायक तोडगा निघाला नाही. आमदार सुधीरदादा गाडगिळांनी या प्रश्नावर काम सुरू आहे, ते पूर्ण होईल असं सांगितलंय, पण हा प्रश्न निकालात काढणं आव्हानात्मक आहे. Sangli औद्योगिक क्षेत्रातून आणि कारखानदारीतून सोडलं जाणारं सांडपाणी थेट कृष्णा नदीत मिसळतं. त्यामुळं कृष्णेच्या जलाशयातल्या जैवविविधतेला धोका निर्माण होतोय. यामुळं अनेकदा कृष्णेत अनेक मासे मृत्युमुखी पडलेत आणि तरंगताना दिसलेत. शहरातील जे नाले बुजवण्यात आले ते का बुजवण्यात आले, कोणी बुजवले याचा लेखाजोखा प्रशासनानं जनतेसमोर मांडणं गरजेचं आहे. तसंच यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर तातडीनं दंडाचा बडगा उगारला पाहिजे. शहराचं नुकसान करण्याचा अधिकार कोणालाही नाही याची जाणीव प्रशासनानं संबंधितांना करून दिल्यास आणि पालकमंत्री म्हणून यासाठी ठोस भूमिका घेतल्यास भविष्यकाळात शहरात पाणी साचण्याच्या प्रमाणात निश्चित घट झालेली पाहायला मिळेल. अलमट्टीची वाढवली जाणारी उंची, महापुरामुळे त्याला होणारा विरोध, शक्तीपीठ रस्ते विकासासाठी जमीन अधिग्रहणाला होणारा विरोध अशा अनेक प्रश्नांचं उत्तर चंद्रकांत दादांना शोधावं लागेल. मागील वेळी पालकमंत्री म्हणून काम करताना ज्या सांगलीकर जनतेच्या अपेक्षापूर्ती करता आल्या नाहीत त्या पूर्णत्वासाठी प्राधान्य द्यावं लागेल. तसंच जिल्ह्यातील शेतीचे प्रश्न, यामध्ये म्हैसाळ, ताकारी, टेंभूच्या योजनांचा विस्तार, त्या सक्षमपणे चालवण्यासाठी सौर वीज निर्मिती, शेतमालांना योग्य भाव मिळवून देण्यासाठी विधिमंडळातून प्रयत्न होणं गरजेचं आहे. मंत्रिमंडळातील चंद्रकांतदादांचं राजकीय वजन मोठं आहे. त्याचा उपयोग त्यांनी Sangli जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी करावा, भरघोस निधी आणावा. Sangli पालकमंत्रीपदी निवडीबद्दल दादांचं अभिनंदनच आणि पुढील धोरणात्मक राजकीय आणि सामाजिक विकासाभिमुख वाटचालीसाठी नामदार चंद्रकांतदादा पाटील यांना शुभेच्छा. या शुभेच्छांसह इथेच थांबतो. आमचा हा विषय कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि आमच्या सत्यवेध चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच पुढचा विषय घेऊन, तोपर्यंत नमस्कार.